संपदात राहायचं असेल त्यांनी जलसंपदात राहावं, ज्याला जलसंधारणमध्ये राहायचं तर त्यांनी.
राज्यातल्या ज्या ज्या शहरात नद्यांच्या पूर पातळीसाठी निळी आणि लाल रेषा आखण्यात आल्यात, त्यामुळे अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेत. यामुळे त्यासाठी तातडीनं एक समिती स्थापन केली जाईल. जलसंपदा विभागाच्या मार्फत त्याचं पुन्हा सर्वेक्षण करून अभ्यास करण्याची कारवाई केली जाईल, अशी ग्वाही प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी सभागृहात दिली. या रेषेत येणाऱ्या जमिनीवर अवैधरित्या विकास परवानगी दिली असेल तर ती रद्द करून संबंधित व्यक्तींवर कारवाई करण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. बीड जिल्ह्यातल्या जिल्हा रुग्णालयामध्ये कोविड काळात झालेल्या भ्रष्टाचार प्रकरणी संबंधित तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक यांना तातडीनं निलंबित करून त्यांची 3 महिन्यात चौकशी केली जाईल. यात आणखी दोषी असतील त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल, अशी घोषणा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. चंद्रपूर जिल्हा बँकेची यंत्रणा हॅक करून 3 कोटींपेक्षा जास्त रक्कम लुटणाऱ्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांची परवानगी घेऊन विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्यात येईल, अशी माहिती गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. बँकेतल्या नोकर भरतीसह अन्य गैरप्रकारांची देखील चौकशी यामध्ये करण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. मुंबईच्या किनारा नियंत्रण तसंच ना विकास विभागात बेकायदेशीररित्या केलेली बांधकामांपैकी 267 प्रकरणात तातडीनं कारवाई करून महानगरपालिकेमार्फत ती तोडली जातील, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. याबाबतची लक्षवेधी सूचना अतुल भातखळकर यांनी उपस्थित केली होती. त्यावर पीठासीन अधिकारी योगेश सागर यांनी देखील विषयाचं गांभीर्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं. या ठिकाणी 165 नकाशांमध्ये बेकायदा फेरफार करण्यात आले आहेत. 320 अनधिकृत बांधकामं झाली आहेत. त्यातील 21 ठिकाणी महापालिकेनं चुकीची परवानगी दिली. या संपूर्ण प्रकरणात विशेष चौकशी पथक नेमण्यात येईल, असंही मंत्री म्हणाले. पाहूया विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
Shri Paul Murphy, Consul General.